खेकडा काढतोय. अशी ही खेकड्यात माती काढलेली आहे आणि आतमध्ये खेकडा आहे. लागला त्याला ऑलरेडी तर तुम्हाला थोड्या वेळात आता खेकडा बघायला मिळेल. बघा दाखवतो तुम्हाला मी काढला ना बाहेर की. हो कसा हात बी धरेल पटकन.
ह्या चांगलाच आहे.
हा हा. खुश ओंकार खुश झाला म्हणजे खेकडा भारी असणार आहे. मी लकी माणूस आहे त्याच्यामुळे त्याला खेकडे पटपट मिळतात.
मी खूप दिवसात आलाय ना ते खेकडे सांगून ठेवलं
हा खेकड्यांना सांगून ठेव. बिग साईज आहे बिग साईज खेकडा.
एवढा खेकडा आहे तो बघा आल्यावर.
एक्साइटमेंट अजून वाढले.
अर्धा किलो आहे.
होय?
हा.
अर्धा किलो आहे बोलतोय हा.
अर्धा एक किलो आहे वाटतं.
काय बोलतोस?
हा.
आला आला. आता तुम्हाला लाईव्ह दाखवला होता.
अरे फिक्स आहे.
हो बाप. क्लास एकदम यार संपला विषय भावा खतरनाक काम. काम तमाम.
फिमेल आहे.
काम पच्चीस फिमेल आहे. दाखव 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 इकडे दाखव.
जा सोडून दिलं तिला मी.
अरे बाप रे बाप. एक नंबर बघा लाईव्ह खेकडा तुम्हाला दाखवला. हा बघा. क्लास एकदम. आणि अजून ट्राय करतोय कारण कदाचित त्याच्यात मेल पण असू शकतो. ही फिमेल होती. एक नंबर यार.